कुंभी वलयपति छत्रपति चञ्चापवन गर्वापहर विन्ध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रबल दुर्दण्ड जित दुर्दण्ड भटकति छत्रपति शत्रु प्रकर विच्छेद कर भीमार्जुन प्रति। कुंभी निकर कुंभस्थ गुरु कुंभी वलयपति छत्रपति चञ्चापवन गर्वापहर विन्ध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रबल दुर्दण्ड।
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, अर्थातच Yodha Production. तर Yodha Production प्रस्तुत शिवायन ही सिरीज आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न आहे. याच्या अगोदर 14वा अध्याय मी तुमच्यासमोर सांगितलाय. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की सई मासाहेबांना आणि बाकीच्या मंडळींना सुद्धा सदरेवरती घेऊन आली आहे, कारण की सायंकाळची वेळ आहे आणि लाल महालाच्या पुढच्या चौकामध्ये मर्दानी खेळ चालायचे आणि ते पाहण्याचा आग्रह करत सईने जिजाऊंना सुद्धा त्या ठिकाणी आमंत्रित केलंय, जिजाऊंना सुद्धा आग्रह केलेला आहे आणि जिजाऊ सुद्धा आता सदरेवरती येऊन ते मर्दानी खेळ बघण्याचं काम करत आहेत. सदरेवर बाकीची मंडळी सुद्धा जमली आहे. मग त्यामध्ये दादोजी कोंडदेव असतील, पंत असतील, पाहुणे म्हणून आलेले निंबाळकर असतील, सई असेल, ही सगळी मंडळी सदरेवर बसून आश्चर्यचकित होऊन त्या ठिकाणी चौकातले खेळ आता बघणार आहे. आणि त्यावरती जिजाऊंनी पहिला प्रश्न नानू म्हाताऱ्याला विचारला, कारण की महाराजांना शस्त्रामध्ये पारंगत करण्यासाठी, शस्त्रांचं प्रशिक्षण देण्यासाठी नानू म्हाताऱ्याची निवड करण्यात आलेली आहे. वय ढळलेलं आहे, परंतु हाडामधलं तेज आजही नानूचं कायम आहे. आणि अशी जाणकार मंडळी बालराजेंना त्या ठिकाणी शस्त्रामध्ये प्रशिक्षण देत होती. आणि जिजाऊंनी प्रश्न केला, नानू आतापर्यंत बालराजेंना काय काय प्रशिक्षण दिलंस? त्यावरती नानू मोठ्या अदबीनं सांगता झाला, मासाहब आता धावतो की. आणि असं म्हणून नानूने महाराजांकडे काठी भिरकावली, बालराजांकडे काठी भिरकावली, काठी झेलली आणि डाव करत नानू बालराजांना विचारता झाला, सांगता झाला, राजे सावध, नाहीतर पाठीमागच्या सारखं फटकाळ फोडून घ्याल. आणि बघता बघता नानू काठी फिरवू लागला. नानूच्या काठीचे वाल बालराजे काठीवरती झेलू लागले. खटाखट आवाज येत होता आणि हे सगळं चित्र पाहून जिजाऊंचे डोळे विस्फाटले गेले आणि अचानक बालराजेंच्या हातातली काठी निखळली गेली.
जिजाऊंच्या काळजाचा ठोका चुकला आणि ते आईचं काळीज नानूला थोडी जरब देत झालं, नानू विसरलास काय, लेकरासोबत खेळतोयस. त्यावरती नानू अदबीनं सांगता झाला, मासाब असं नाही, त्यांचे हात अजून कोवळे आहेत, त्यामुळे काठी निखळली, नाहीतर बाळराजे चांगला डाव टाकतात. आणि राज असंच खेळायचं हा. काठीचा डाव झाला. नानूने काय काय प्रशिक्षण दिले हे सांगण्यामध्ये दाखवण्यामध्ये नानू अतिशय उत्साही दिसत होता. नानूच्या सांगण्यावरून नंतर चौकामध्ये केळीचे मोने ठेवण्यात आले. चौकामध्ये केळीचा एक मोना ठेवण्यात आला आणि बालराजेंच्या हातामध्ये त्या ठिकाणी आता विटा दिलाय. विटा म्हणजे हसडासारखा एक त्या ठिकाणी शस्त्राचा प्रकार आहे. हातामध्ये पकडायला चांगली मूठ आहे. मुठेच्या खाली चांदीचे घुंगरे आहेत, चांदीचे कडे लावलेले, चांदीच्या कड्या शेजारी त्या ठिकाणी गोंडा सुद्धा आहे आणि त्याचा पोत मात्र त्या ठिकाणी दिसतोय. आणि त्याच्यानंतर राजांनी सगळ्यांना मुजरा केला. राजांच्या उंचीपेक्षा 1.5 हात जास्त तो होता. 8 हात दूर राजे आले आणि मरकड उड्या मारत राजे त्या मेन्याकडे जात राहिले, मोन्याकडे जात राहिले आणि आपला करारी नजरेने मोना निहारला आणि त्याच्यावरती एक वार केला. वार झाला, विटा वापस खेचला गेला आणि वापस खेचले गेलेल्या विट्यासोबत केळीचा मोना ढासळला, खाली पडला आणि सगळे ते आनंदाने पाहत होते. हा शस्त्राचा दुसरा प्रकार म्हणजे बालराजे किती पारंगत झाले हे त्यामध्ये सुद्धा दिसलं गेलं. त्याच्यानंतर नानूच्या सांगण्यावरून केळीचे 2 मोने चौकामध्ये ठेवण्यात आले आणि आता दुसऱ्या शस्त्राचा प्रकार होता पट्टा, दानपट्टा. बाळराजेंच्या दोन्ही हातामध्ये पट्टे त्या ठिकाणी चमकत होते, तळपत होते. बाळराजांनी सगळे सदरीवरती आपली करारी नजर फिरवली, पूर्ण सदर निहारली, चौकातून एकदा फटका मारला, हातातले पट्टे तळपत होते आणि आता सगळ्याच्या काळजाचा ठोका चुकणार होता. बाळराजे काय करणार याकडे सगळे आश्चर्याने पाहत होते. ते उजव्या पायावरती वाकले, गुडघा जमिनीला टेकवला आणि त्यांनी मासाहेबांना आदबीने मुजरा केला. जिजाऊंनी मुजरा स्वीकारला. त्याच्यानंतर त्यांनी दादूजींना सुद्धा मुजरा केला, दादूजींनी सुद्धा मुजरा स्वीकारला.
आणि हातातले पट्टे आता फिरायला लागले, हातातले पट्टे तळपायला लागले. ते मोन्याकडे जात होते आणि अचानक त्यांनी वार केला. वार झाला, हातातला पट्टा परत आला. न राहून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. परंतु यामध्ये संशय होता तो सईला. जिजाऊंच्या शेजारी बसलेली सई खुदकन हसली. तिला वाटलं काहीच झालं नाही, लोक टाळ्या का वाजवतायत? ती मिश्किलपणे खुदकन हसली. आणि त्यावेळी तिच्याकडे पाहत जिजाऊ नानूला सांगत्या झाल्या, नानू आमच्या सईला दाखवा राजांनी काय केलं. आणि त्यावरती नानूने मोन्याला धक्का दिला आणि समांतर भागामध्ये मोने दोन तुकड्यामध्ये त्या ठिकाणी कापले गेले होते. आणि मग मात्र सईच्या लक्षात आलं झालं काय. आणि त्यानंतर ती म्हणाली अगबाई, आणि असं म्हणून ती लाजली. आणि हा सगळा प्रकार पाहून मिश्किलपणे जिजाऊ सईला विचारत्या झाल्या, का ग सई, हा नवरा म्हणून चालेल का तुला? आणि त्यावरती सईने एकदा जिजाऊंकडे पाहिलं, तोंडाला पदर लावून एकदा हातामध्ये पट्टा असलेल्या बाळराजांकडे पाहिलं आणि त्यावरती ती मोठ्यानं सांगती झाली, हो चालेल. आणि त्यावरती जिजाऊ त्यांना जरब देताना सांगत्या झाल्या, अगं वेडे, असे एवढ्या जोरात हो म्हणतात का? आणि त्याच्यानंतर जवळ असलेले पंत असतील, दादूजी कोंडदेव असतील, ह्या मंडळींनी सुद्धा जिजाऊंना त्या ठिकाणी ही गोष्ट मनावर घ्यायला सांगितली. नानू म्हणाला, मासाहेब विषय छेडलाच आहे तर द्या की उडवून बार. असे आता राजाची लेखणी झाली आहे, शिकवणी झाली आहे, बाळराजे आता 10 वर्षाचे झालेत, आता सईशिवाय या वाड्याला सरच नाही. त्यावरती शेजारचा कोणीतरी म्हणाला, हे सगळं ठीक आहे, पण ती ज्यांची लेक आहे त्या निंबाळकरांना तुम्ही विचारा. आणि त्यावरती निंबाळकर आदबीने मासाहेबांकडे येऊन सांगते झाले, राणी साहेब तुमच्यामुळे आमची जेल बंद झाली, तुमच्या महाराजांमुळे आम्ही जेलमधून सुटलो, वतन वापस भेटलं, जहागिरी वापस भेटली, आम्ही परत अन्न पाण्याला लागलो. ही आमची जेवढी पोर आहे तेवढी तुमचीच आहे. राणीसाहेब पदरात घेतली तर बरं होईल. आणि बघता बघता राजांची सोयरीक ठरली निंबाळकर घराण्याशी. रंगाने थोड्या सावळा वर्ण असलेल्या, मोठे आणि रेखीव डोळे असलेल्या आणि या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी उंच अशी मान.
अशा सई आता भोसले घराण्याची सून म्हणून येणार होत्या. तर सोयरिकीपर्यंतचा विषय जो आहे तो आजच्या या भागामध्ये. उरलेला जो काही भाग आहे याच्यानंतर आता राजांचं लग्न असणार आहे. राजांचं पहिलं लग्न. तसं बघायला गेलं तर महाराजांच्या 8 राण्या होत्या, त्यापैकी सगळ्यात पहिली आणि महाराजांची आवडती राणी त्या म्हणजे मासाहेब सईबाई. आत्ताच त्यांना आपल्या या भागापर्यंत त्यांना मासाहेब आपण म्हणू शकणार नाही, परंतु मासाहेब याच्यासाठी उद्गारलं गेलं कारण की याच सईंच्या पोटी जन्माला आला होता छावा, धर्मरक्षक छत्रपती संभाजी राजा. तर आजच्या या भागामध्ये इथपर्यंतच. उर्वरित भाग आपण बघूयात पुढच्या भागामध्ये. तुर्तास थांबूयात. धन्यवाद.